<laughs> काय खोटारडा खोटारडा म्हणे खोटारडा. अरे हो गड्या, तुला खो लक्षच नाही कमेंट करायचं. दीपाताई हाय. राणीताई बाई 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 बाई. बोला नमस्कार दीपाताई. एक number like. Thank you thank you thank you thank you राणीताई, thank you. Like पडे. हमारा क्या मुखड़ा देखते हैं, हमारा मुखड़ा ही चांद का टुकड़ा है. चेहरा दाखव पटकन. बर रुपाताई, खोटं बोलतो फक्त तू. किती वाट बघितली मी. गप्पी खोटाडी. नंबर आहे म्हणे, फोन करते म्हणे. खोटं कोण बोललं, तू कमी. हे चेहरा दाखव पटकन मला. बर ना थोडे. अभी तो स्टार्ट किया है. <laughs> बाई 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 बाई, लेकरू भगवंताला कुठला रे देव पावला आज? नाही नाही, आपल्याला देव असंच पावत राहतो. पंधरा दिवसातून एकदा लाईव्ह घ्यायची. असं करू का? अरे पण तू कमेंट करणार होता ना, पण तू फोन करणार होती ना रुपाताई. लाईव्ह घेतला नाही का दादा? मी लाईव्ह घेतच नाही, सहज चालू केली आता. दाखव लवकर पटकन. मेरे चांद के तुकडे को चेहरा बता तेरा. बापरे. <laughs> बरं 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 बरं, थांब थांब.
लवकर दाखव. हो मीच बोलतोय रे बाबा, लवकर दाखव पटकन, चेहरा दाखव लवकर, चेहरा दाखव लवकर. एवढं काय कुठं पळून जायचंय काय? कुठं जायचंय? पळून जायचंय का कुठं? अरे पण ते कॅमेराच ओपन नाही होते ना, कसं दाखवू? कॅमेराच ओपन नाही होते. मी फोटो लावला पण ते कॅमेरा होत नाही ना ओपन. होतच नाही ना ते. नाकाच्या शेंड्यावर खूप राग येतो. कुठे लपून बसली काय माहिती माझी वहिनी तुझ्या धाकाने. रुपाताई म्हणूच नको. अरे पण ते कॅमेरा नाही होते ना इकडं. अरे दाजीच्या फोनमध्ये नंबर आहे तुझा, त्यांनी नाव सेव्ह नाही केलं. मला कळन ना बाबा कोणता नंबर आहे. बाबा तू पण ना एक कमेंट केली असती तर झिजला असता का? झिजलो नसतो मी, पकडला असता ते मोबाईल. जेवण केलं का? हो जेवलोस मी, आत्ता जेवलो. आता इकडे मी इथं भट्टीवर आलतो, भट्टीवर. तुझं बरं चाललंय का बाबा? माझं बरं. तिला पण बघायचं आहे तुला. <laughs> काय म्हणू नको. गप्पे रुपाताई, तू पण काय पण बोलते का? अरे तुला मुलगी बघितली मी. गप्पे, काही पण बोलती. तुझी नजर लागली असेल कॅमेऱ्याला. नाही नाही, दिसला का? दिसला? दिसतोय का आता? अगं आलतो ना खरंच. उद्या येतोय पाय डबल पुन्हा. पुन्हा येतोय आता. हे बाई गाडीच भरायला आलो आम्ही इटाची इकडं भट्टीवर. पुन्हा येतोय उद्या. अगं झाला ना आता ओपन, दिसतोय का मी ते सांगा. खरंच येतोय रुपाताई. जय जिजाऊ जय शिवराय. अरे माझा चेहरा दिसतोय का ते सांगा मला पहिले, का नाही दिसत आहे? आवाज येतोय का आवाज? अगं राणीताई चेहरा दिसतोय ते सांग मला, बाकीचं नको सांगू. दिसतोय का? आता भट्टीवर आहे ना मी रुपाताई. हे बघ, ही बाय भट्टी, ही भट्टी दिसते काय बाय?
गंगापूर रोडला. हा नाही, वैजापूर रोडला आहे, वैजापूर रोडला. वैजापूर रोड स्टेशन, लासूर स्टेशनला, लासूर स्टेशनला. अगं शिफ्ट झालो ना मी इकडं. तिकडं नाही ना आता राहायला, पडगावला नाही ना राहायला आता इकडं. मी शिफ्ट झालो इकडं लासूर स्टेशनला. बापरे, नाही आला तर डायरेक्ट लगी शेवटचं नाही बोलणार लगी. बापरे, बरोबर ठीक आहे. अरे बोल की, बोलतोय ना. किती बोलावं पटापटा, तुझ्यासारखं नाही बोलता येत मला पटापटा. हाय रेश्माताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दिसला का बाई? बर पुष्पक दादा लाईक डन, thank you. रेश्माताई जा विटा काढ, विटा भरायची आहे ना, ती काय पलीकडून गाडी लावेल ना. दिसलं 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 दिसलं, हास मग. पुष्पक दादा हाय. रानताई सपोर्टिंग कमेंट. पुष्पक दादा काय जेवण केलं? बटाट्याची भाजी. रानताई सपोर्टिंग कमेंट. रानताई दिसला ग बाई दिसला, बघून गालात हसला ग बाई हसला. बाई आता काय भगवंता, भगवंता नाही आता, ए भगवंता सुखी ठेव रे. काय करता हे यार, काही नाही. पुष्पक दादा भट्टीवर इकडे ते पाहुण्याला भट्टी टा भट्टीवर इटा टाकायचे आहे ना, घराचं काम चालू आहे, ते भरायला आलतो इकडे. हाय रेश्माताई. पुष्पक दादा म्हणता हे एवढं काय लाजत होता मग? मी कुठं लाजत होतो? रेश्माताई शिवदादा बॉडी बनवा आता, बॉडी नाही बनवायची मला. येवल्यात कुठं टाकतोय? अगं येवल्यापासून तिकडं पुढं येते, येवल्यातून जातो आम्ही त्या राऊंद्याला, राऊंदा राऊंदा म्हणून आहे, राऊंदा. दिसतो की रे तुझा चेहरा पर. अरे तू चार कोसावर कमेंट वाचतोय, मला जसे जसे येतंय तसं तसे वाचतोय मी. रेश्माताई पुष्पक दादा सगळीकडे हाय बोलते तुम्हाला आता. पुष्पक दादा रेश्मा आता पाणी आलं का? राणीताई चांगल्या पाड्या आवाज आहे तुझ्या पण माझ्यासारखा. काय हसताय बघा. राणीताई सपोर्टिंग कमेंट. राणीताई हो हो बघितली भट्टी. तू नेमकी कोणत्या ठिकाणी आहे रे भट्टीवर? अगं मी लासूर स्टेशनला आहे, पैठणजवळ नाही इथं हे लासूर स्टेशन. लासूर स्टेशन माहीत नाही का तुला? वैजापूर रोड, सम आपला नागपूर हायवे.
आलं पाणी आलं. रुपाताई अच्छा रमदा होय कुठून? अगं इकूनच ना, अंदरसूल येवला, येवल्याहून तिकून मग तसं ते मधून रस्ता नाही का? राणीताई बर बर. पुष्पक दादा लग्न करी राहिना का तू? लग्न नाही करी राहिनो ना, पोरगी भेटे नाही राहिनी ना बाबा. पुष्पक दादा आता कुठे राहतो तू? मी लासूर स्टेशनलाच. अरे बापरे, लासूर लय लांब गेलास रे बाबा. हम्म लासूर. परी कुठे गेली आहेत शिवदादा? कोणती परी? कोण परी? कोण आहे तुझ्या सोबत? आणि व्यवस्थित राहत जा बरं. कोण नाही माझ्यासोबत. बरं सांग मग उद्या नक्कीच. ओके ओके, गाडी भरली की मी तुला फोन करीन ना. <laughs> कमेंट करतो मी तुला, कमेंट करतो. Supporting comment, supporting comment. तर दुसऱ्या कमेंट करत जाय ना, बोलत जाय ना. आम्ही का तुला लाईव्हवर अशाच कमेंट टाकतो काय? काय ग राणी ताई, तुला लाईव्हवर अशी कमेंट टाकतो का आम्ही? जी डबल एच जे काय इथं काय शाळेत शिकू राहिलो काय मी? कितला दूर शे लासूर धुळ्याना पासून? धुळ्यापासून एकशे साठ किलोमीटर येस ना बाबा, एकशे साठ किलोमीटर असे. राणीताई सपोर्टिंग कमेंट. तीन तीन पोरी आहेत की तुमच्याकडे? बारा पाय आहेत बघा त्यांना टोटल. बरं भो. राणीताई सपोर्टिंग कमेंट. पोटभर जेवलास का? मी नाही जेवत जास्त. नलिनीताई हाय शिव. हाय हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना हाय. आराम चालू आहे, आराम चालू आहे, आराम. रामकृष्ण हरी सर्वांना.
झाले का रे जेवण? झालं जेवण. अहो तुमच्या गाड्या हो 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 बर. आमच्या पर्या काय, आमच्या पर्या मस्त आहे बाबा. नमस्कार. आणि नलिनीताई म्हणते नको बोलू बरं, माझ्यासारखाच बारीक आहे, तुझ्यासारखाच बारीक आहे मी. ये पाय ये तू मेरी सेल्फी काढ राहिलो. <laughs> हा ये उभं राहून नाही काढत मी, खाली बसून काढतो. आप काढायची आप. <laughs> ये इकडे. कुठं टाकायची? बर बर चाललं मग. अडीचशे रुपये रोज सांगून दे. <laughs> हो सव्वाशे तू घे, सव्वाशे मी घेतो ना.
अय अरे ते ते मला चाल दे म्हणी, मला चाल दे म्हणी. शिकायला चाला म्हणलं, गाड्या सोबत तर येत नाही. असाच खुश राहा. अरे लासूर स्टेशन मला नाही माहिती. गप्पे, लासूर स्टेशन माहित नाही. संभाजीनगरची म्हणे लासूर स्टेशन माहित नाही. नको बोलू बरं. बोला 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 बोला. Supporting comment, supporting comment. काय काम सुरू आहे शेतामध्ये? शेतामध्ये नाही आहे, वीट भट्टीवर आलेलो आहे मी. हे बघा इटाची भट्टी, ते बघा. चार number like done, thank you. जय जिजाऊ, जय शिवराय. ये बा, हे इकडे मंगल कार्यालयाचं काम चालू. हे इकडं माग हायवे रोड आहे. वय गा नागपूर आपला नागपूर हायवे, नागपूर मुंबई हायवे हा. तिथे काय करतो, ट्रॅक्टर चालवतो का? ट्रॅक्टर नाही चालवत. हे ते इट इटा भरायला आलतो मी. पाहुण्याला टाकणं चालू आहे तिकडे येवल्याला ना, इटा भरायला आलतो आम्ही. ते या या भट्टीच्या ट्रॅक्टरच्या भट पलीकडून तिकडून गाडी लावेली भरायला. मला अरे मला लाईव्ह एवढं नॉलेज नाही रे दादा. हो का, बर बर. हशी हशी तू हशी तू हशी ज्वाऱ्या ज्वाऱ्या तू हशी. कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें है रे. बरोबर, तुझ्याकडे गाड्या आहेत की रे? अगं त्या गाड्या नाही ग, हे पाहुण्याला टाकायचे आहे ना, तर आम्ही इटा भरायला आलतो की दुसऱ्या गाडीवर भट्टीवाल्याच्या. तुझ्याजवळ दोन दोन गाड्या आहेत. हो हो, दोन दोन आहेत माझ्याकडे फिरण्यासाठी आहे दोन दोन गाड्या. विटा कशा भरते? विटा नाही भरते मी, इकडं बसते, तिकडे पोरं विटा भरते, मी आराम करते. भरायचं काय? भरायची भरायची.
खूप सुंदर दिसतंय बरं का तू. हो का? बर बर, मी सुंदरच आहे, सुंदरच दिसणार ना. कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया तुझे सब मेरे यार. पा बोला बोला बोला, पोरगी शोध त्याच्यासाठी राणी. पण तुझा राग लय नाकाच्या शेंड्यावर आहे बाबा, बारीक आहेस पण. राणी ताई बरं बरं, नलिनी ताई नक्कीच. काय भरोसा नाही ठेवायचा बाबा नलिनी ताई, काही खरं नाही बरं या राणी ताईचं, अजिबात नाही काही खरं. खरंच आहे राणी ताई, नाकाच्या शेंड्यावर राग आहे. हा मग हम नहीं किसी से कम. त्याला राग आला का बाय पटकन म्हणतो तो. हा मग मी बायच म्हणतो, मग मी दुसरं कशाला म्हणू. मी पण येते शिवदादा, अडीचशे रुपये रोजानं. अगं अडीचशे नाही आहे इथं, हजार रुपये रोज पडतो. तू अडीचशे रुपये कुठं म्हणून राहिली? हा एक हजार रुपये रोज पडतो आणि तू म्हणते का अडीचशे रुपये? एक हजार एक हजार. मी बी दोन दिवस त्यांना सहज नुसतं भरू लागलो तर मग चौदाशे रुपये झाले. मग विचार करतो गाड्या उभी करून मस्त माझ्या गाडीचा रोज निघून गेला. पळाले काय सगळी? पळाले का पळाले का पळाले का? बोला बडबडा, कुठे पळाले रे? शिवदादा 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 शिवदादा, बोला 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 बोला. शिवदादा तुझं गाव कुठलं आहे सांग ना प्लीज. अगं लासूर स्टेशन आहे ना. मी मजाक नाही करत, मी डायरेक्ट नाव सांगतो. माझ्या काय घरी थोडी येणार आहे कोणी जेवायला. नमस्कार नमस्कार मनीषाताई नमस्कार. सहा नंबरला लाईक डन, सहा नंबरला एकदम एकदम बरं. अगं जन्म कुठला? जन्म इथलाच आहे. जन्म कुठला मा काय मुंबईला जन्म होणार आहे? जन्म इथलाच आहे ना मा. तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मुळगावला स्टेशन आहे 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 आहे. बोला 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 बोला. धन्यवाद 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 धन्यवाद. Thank you thank you thank you thank you. शिवदादा, तब्येत बरी आहे का? बरी आहे. माझ्या तब्येतीला काय तिच्या आईला. अकेला आया था, अकेला ही ऊपर जाएगा, क्या लेके जाने वाले साथ में? कृपया भगवान शुरुआत सबसे कर. जाने क्यों लोग प्यार करते हैं, जाने क्यों, जाने क्यों, ओ जाने क्यों, जाने क्यों, जाने क्यों. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. तळमळ माझ्या जीवाची देवा तिला कळू दे. मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. आता काही खरं नाही गड्या, <laughs> कायच कायच खरं नाही आहे. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. सितारों मांग भर जाओ. नमस्कार. मी आजाद केलेल्या पाखराला सुख मिळू दे. सुखच मिळलं पाहिजे आपण आजाद केलेल्या पाखराला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार मंदाताई. मनीषाताई म्हणत आहे बरोबर, मी हेच गाणं म्हणून तुझ्या लग्नामध्ये तुझं लग्न जमेल तेव्हा. बरं, सात number like done, thank you. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. हसा हसा. नमस्कार मनीषाताई म्हणता हे जेवण झालं का? हो जेवण झालं. अरे आपण आजाद केलेले पाखरू लई हसत हस हसत आणि आता माझं तोंड खोलायला लावू नकोस, लई हसताय हसू येतात. हा काय त्याच्यामध्ये तोंड खोलायला लावू नको काय आहे? आजाद केलेलं पाखरू म्हणे, आजादच केलेलं आहे आपण पाखरू, आपण टेन्शन घेतच नाही.
जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. मी आजाद केलेल्या पाखराला लई सुख मिळू दे. खूप छान गाणे म्हणता शिवदादा. कसले खास, कसलं कसलं खास आलाय आजाद केलेलं पाखरू लई. काय झालं? <laughs> हा मग काय, चला भाऊ, ओके बाय भाऊ. चला चला बाय बाय, भेटू आता पंधरा वीस दिवसांना कधी लाईव्ह घेतली मी तर. चला ओके बाय बाय सर्वांना. चला करू का बंद?
तुला सर्दी झाली का? हो ना, लई सर्दी झाली. तब्येत बरी नाही ना माझी, त्याच्यामुळं. चला चल, नंतर भेटू तुझ्या लाईव्हवर. चल राणी ताई, thank you. चला ओके बाय. चला चला ओके बाय बाय. चला करतो बंद. चला.